प्रसंग असा आहे की या प्रसंगातून आपल्याला सर्वांना जावं लागणार आहे. वार्धक्य आल्यावर आपल्या ज्या वृद्धांची जी घरामध्ये फरफट होते आणि असेच अप्पासाहेब बेलवलकर नटसम्राट आणि त्यांना त्यांचा मुलगा म्हणतोय की बाबा, तुम्ही आता म्हातारे झालात, तुम्हाला आमच्या तरुणांच्या भावना काही कळणार नाही. आणि त्यावेळी उद्वेगानं अप्पासाहेब बेलवलकर कसं बोलतात, हो हो, तुम्ही तरुण आहात म्हणजे करता येतो फक्त संभोग तुम्हाला माणसांच्या माद्यांशी. पण तरुण आहेत कावळे, तरुण आहेत गिधाड, तरुण आहेत रस्त्यावरची गाढवं आणि डुकरही. नरकातले सूक्ष्मदेही कीटक मैथून करतात कीटकांशी आणि कीटकांची जात वाढवून मरून जातात कीटकांसारखे. देहभोगाच्या या आंधळ्या दलदलीतून उठून उभा राहिला एक माणूस. अरे, तुमचा आमचा बाप. त्यानं कातून काढलं स्वतःचं शरीर आणि आकाशातील नक्षत्रांवर त्या रक्ताचं शिंपण करीत तो ओरडला, कुणी आहे का? दश दिशातून उत्तर आलं, मी आहे आणि माझ्यातही तूच आहेस. या आश्वासनाचा सोमरस पिऊन पृथ्वीच्या चक्रावर कातून काढलं त्यानं एक नवं विश्व, ज्यात मर्कटांची झाली माणसं, स्वरांचं झालं संगीत आणि जनावरी जीवनाच्या विळख्यातून उठून उभं राहिलं एक सुंदर विराट देवालय. या बापाला विसरा, पण त्या बापाला विसरलात तर अरे, पाहणा पाहणामध्ये दडून बसलेली गिधाडं फडशा पाडतील निमिषार्धात तुमचाच नव्हे तर साऱ्या मानव जातीचा. तुम्ही हे स्वर्गस्थी शक्तीनं या खडकाची अभय देता माझ्या मनाला. मला हवं आहे सामर्थ्य सहन करण्याचं, फक्त सहन करण्याचं. वयाने आणि व्यथेने लक्तारलेला हा थेरडा उभा राहिला आहे दैवतांनो आक्रोश करीत तुमच्या दाराशी. त्याला दान करा फक्त सहनशीलतेचं. जर तुम्हीच ओतलं असेल कृतज्ञतेचं जहर या कार्ट्यांच्या काळजामध्ये, तर पेटून उठू द्या माझं ऊर्जस्वल अंतःकरण. जनानी, शस्त्रांनी आणि अश्वांच्या थेंबांनी नाही. बेमुरवत सटव्यांनो, मी रडणार नाही. मी घेईन असा अघोरी सूड की थरकाप होईल या पृथ्वीचा. आज मला त्या न कळणाऱ्या कृत्यानं. To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. या पृथ्वीच्या निशब्दाने, to be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. धन्यवाद.